नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या मैदानाची उत्सुकता होती त्या मैदानाची आज तारीख आणि बॅनर जाहीर करण्यात आला आहे. श्री दत्त जयंती उत्सव वडकी अ, सन दोन हजार पंचवीस, वर्ष पस्तीसावे. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं शिस्त, परंपरा व एकीने संपन्न होणारे हिंद केसरी किताबाचे पुणे जिल्ह्यातील जुने बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. हे मैदान रामदरा फाटी, वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. मित्रांनो, हे पुणे जिल्ह्यातलं मानाचं पहिलं हिंद केसरी मैदान आहे. या मैदानाची बक्षीस रचना पुढील प्रमाणे आहे. क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख एकतीस हजार रुपये. तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक्क्याण्णव हजार रुपये. पंचम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार रुपये. त्याचबरोबर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकावन्न हजार रुपये. त्याचबरोबर सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी असणार आहे दीड हजार रुपये. याची फक्त ऑनलाईन नावनोंदणी स्वीकारली जाणार आहे. त्यामुळे वेळेत बैलगाडी चालक मालक यांनी नावनोंदणी करून आयोजकांना सहकार्य करायचं आहे. या मैदानाचे आयोजक श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदेव दत्त मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थ वडकी गाव यांच्या वतीनं या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना विनंती आहे, मोठ्या संख्येने या मैदानाला उपस्थित राहा आणि या हिंद केसरी मैदानाची शोभा वाढवा. धन्यवाद.